नमस्कार. 2 सप्टेंबरची मनुदेवी जवळ चाकू हल्ल्यातील संशयितांना अटक केल्याची विशेष बातमी. आळगावपासून जवळच असलेल्या श्रीक्षेत्र मनुदेवी मंदिरावरून दर्शन घेऊन परत येत असलेल्या चोपडा तालुक्यातील चहार्डी येथील 21 वर्षीय तरुणावर मोटरसायकलचा धक्का लागला. या वादातून तिघांनी त्याला शिवीगाळ करून मारहाण करीत चाकूने हल्ला केला होता आणि ते तिघे फरार झाले होते. तेव्हा तिघं फरार संशयितांना yawal पोलीस आणि MIDC जळगावचे पोलीस पथक यांनी शिताफीने अटक केली आहे व या तिघांना सोमवार दिनांक 2 september रोजी दुपारी 2 वाजता भुसावळ येथील न्यायालयात हजर केले असता या तिघांना दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
चहार्डी तालुका चोपडा येथील प्रशांत किशोर धनगर वय 21 वर्ष हा तरुण श्रीक्षेत्र मनुदेवी येथे दर्शनासाठी गेला होता. दर्शन घेतल्यानंतर तो परत येत असताना मनुदेवी रस्त्यावरील शनी मंदिराजवळ असलेल्या फॉरेस्टच्या बगीच्याजवळ मोटरसायकलचा कट लागला या कारणावरून त्याच्यासोबत चेतन संभाजी सोनवणे वय 20 वर्ष राहणार खेडी जळगाव, खुशाल शत्रुघ्न कोडी वय 21 वर्ष राहणार पंढरपूर नगर MIDC Jalgaon व सूरज नाना पाटील वय 20 वर्ष राहणार रायपूर फाटा कुसुंबा तालुका जळगाव या तिघांनी वाद घातला आणि शिवीगाळ करून त्याला मारहाण करीत त्याच्यावर थेट चाकूने हल्ला चढवला. या हल्ल्यात प्रशांत धनगर हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केले आहे. त्याची प्रकृती प्रचंड गंभीर आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात विवेक किशोर धनगर याने दिलेल्या फिर्यादीवरून 3 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला होता. हल्ला करून हे तिघे हल्लेखोर जळगाव येथे पळून गेले होते. तेव्हा या तिघांचा शोध घेण्यासाठी yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली yawalचे पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, yawalचे सहाय्यक फौजदार असलम खान, हवालदार अर्शद गवडी, वसीम तळवी, सागर कोडी हे जळगाव MIDCच्या हद्दीत तपासासाठी मध्यरात्रीच दाखल झाले व तेथे MIDC police ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक जगदाडे, हवालदार गणेश ठाकरे, सिद्धेश्वर डापकर, योगेश बारी, शांताराम पाटील आदींच्या मदतीने मध्यरात्री संपूर्ण पावसात शोध घेताना या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या तिघा आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर अटकची प्रक्रिया पूर्ण केली आणि या तिघांना अटक केल्यानंतर सोमवार दिनांक 2 september रोजी दुपारी भुसावळ येथील न्यायालयात न्यायाधीश SV Jangamswami यांच्यासमोर या तिघांना हजर केले असता या तिघांना 5 सप्टेंबरपर्यंतची 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करीत आहे.